नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहत. सकाळी सकाळी आम्ही सगळं कामं वगैरे उरकून आहे ना, माऊला जेवण वगैरे भरून निघालो होतो मंदिरामध्ये. माऊला घेऊन चाललेलो होतो. ती खूप खुश होती, कारण की इथं गार्डन नाही तर तिला तिथं नेता येत नाही, पण निदान मंदिरात तरी मी तिला घेऊन येते. तर इथे खूप छान मंदिर आहे, तिथं सगळे देव संत सगळे आहेत एकाच मंदिरात. तर इथे आम्ही बराच वेळ तिथं नामस्मरण करत बसलेलो छान, आणि माऊ देखील मस्त खेळत होती. ते झाल्यानंतर आम्ही परत पुन्हा घरी आलो. परत येताना आहे ना, माऊनी इथं पायपामध्ये येऊन तिला ते खेळायचंच असतं आणि आल्यानंतर इतकी खुशी दाखवायची असते पायपातनं बाहेर आल्यावर. तर इथं तिने असं मस्त थम्सअप केलेला आहे. त्यानंतर कॉलनीमध्ये आलो, ती पुढे पुढे चालली होती, मी मध्ये होते आणि आई मागे होती. खूप ऊन देखील झालेलं. आल्यानंतर माऊला जेवण वगैरे भरवलं. नंतर माऊची दुपारची वेळ झोपायची असते, ती शांत झोपलेली. नंतर मी जेवण करून घेतलं. सगळे इकडे तिकडे काढलेले डबे होते ते व्यवस्थित लावून घेतले, भांडी घासून घेतल्या. थोड्या वेळाने सगळी भांडी सुकल्यानंतर भांडी देखील मी व्यवस्थित ठेवून घेतली. आणि नंतर जो टेबल होता इथे माऊ खेळत असते किंवा आम्ही कधी कधी तिथे जेवण करायला बसतो, तर तो देखील मी स्वच्छ आवरून घेतला, कारण की खूप घाण होतो तो आणि त्यावर लगेच धूळ दिसून येते. आणि मला असं वाटलेलं मी जरासं माऊच्या बाजूला झोपेल, पण नाही, पण माऊ देखील लगेच उठली. साडेचार वाजेपर्यंत ती झोपलेली. नंतर खेळायला गेली. मला येताना आईस्क्रीम आणली आणि हे चिकू खाताना तिची अशी मस्ती चालली होती. तर तिला मी चिकू भरवत होते, पण तिच्या इतक्या उड्या मारायचं काम चाललेलं का काय विचारायला नको. तिचे डॉल घेतलेला, तो एलिफंट घेतलेला, त्याला देखील चाला. मग नंतर आज अभ्यास करायचा चांगलाच मूड होता मॅडमचा, तर सगळे बुक्स आहेत ना माझ्याकडनं रीड करून घेतले. तिने देखील माझ्या मागे बोलली ती. आणि नंतर आहे ना त्याचे जे छोटे बुक्स आहेत ते देखील ते घेऊन आली, तिला ते सगळे करायचे होते. तर आज तिचा छान मूड होता, अभ्यास देखील छान करून घेतला तिने. तर हा होता आजचा दिवसभराचा व्हिडिओ. तो कसा वाटतोय तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि इतका व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.